नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 18 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली 175 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवकाली 12 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुणे आवकाली 405 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुणे मोशी आवकाली 52 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. लोकल अद्रक.